लावून घेतला मी.
Mother's Day.
यो.
आहा, happy mothers day.
Thank you.
नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. So आज आहे mothers day आणि तुम्हाला थंबनेलवरून बघायला भेटलंच असेल की आम्ही अ, कसं सेलिब्रेशन केलेलं आहे. सो मम्मी ॲक्च्युली एका फंक्शनला गेलेली आहे आणि अ, ती ॲक्च्युली सकाळीच गेलेली आहे फंक्शनसाठी, पण अ, तिला यायला आत्ता वाजलेले आहेत नऊ नऊ I think साडेनऊ वगैरे वाजलेले आहेत. सो आपण तिचं अ, एक सरप्राईज, छोटंसं सरप्राईज देऊन एक welcome करणार आहोत. So I am so excited आणि अ, पप्पा आणि सार्थक आम्ही तिघं मिळून अ, तिला सरप्राईज देणार आहोत. काय छोटंसं सेलिब्रेशन वगैरे अ, असं आम्ही तिच्यासाठी करणार आहोत मदर्स डेचं. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता मम्मी येईलच, आपण बघूया. So guys, I guess mummy आलेली आहे. सो आपण लाईट्स वगैरे सगळं ऑफ करूया आणि तिचं welcome करूया.
लावून घेतला मी.
Happy Mother's Day.
Happy Mother's Day.
अय्यो, भारीच.
सेलिब्रेशन नंतर करायचं का फ्रेश झाल्यावर?
चालेल.
काय मम्मी, तू सकाळी भेटली नाही, काही नाही, काही नाही, असंच तर कुठं.
तू झोप, मी झोपीत असताना तू गेला होता.
मी झोपेत असतात
मी खास त्याच्यासाठी उठले होते मम्मीला विश करायला सकाळी.
बघ बरं, किती गुणाचं आहे माझं बरं.
Happy Mother's Day.
एवढं late?
Thank you.
Happy Mother's Day.
मी कॅडबरी आणली तुम्हाला.
रात्रीचे दहा वाजलेत. रिटर्न गिफ्ट का?
रिटर्न गिफ्ट आणि त्याच्याबरोबर.
बरं चला, आपण सेलिब्रेशन करू करू तू पटकन रेडी हो,
पहिलं आम्ही तर गिफ्ट.
हो, लगेच.
तुझा आउटफिट चेंज. आहा, चला आता सेलिब्रेशन चालू होणार आहे आमचं. सो मी कसं वाटलं तुला सरप्राईज?
खूपच खूपच सुंदर.
सो हा केक आम्ही आणलाय आमच्या दोघांकडून. हे मम्मीला खास सरप्राईज दिलेला आहे. सो चला आपण सेलिब्रेशन करूया, केक कट करूया.
एक म्हणजे मम्मीला गिफ्ट पण आहे सार्थककडून आणि माझ्याकडून. <laughs> Happy mothers day mamma. जरा लेट झाले, दहा वाजलेत आत्ता रात्रीचे, पण तरीही मम्मीला यायला लेट झाला होता, सो त्यामुळे आम्हाला सेलिब्रेशनला थोडासा लेट झाला, पण तरीही आम्ही mothers day सेलिब्रेट केलेला आहे.
यो, खूपच सुंदर,
असं टॉप दिलाय मी तुला,
खूप खूप सुंदर आहे.
आवडला का?
खूपच छान,
सो हे गिफ्ट मी दिले मम्मीला मदर्स डेला, सार्थक आणि मी आम्ही दोघांकडून.
खूप सुंदर आहे,
बॅक साईडला असं आहे. आवडलं का मम्मी?
खूप छान.
सो आजच्यासाठी एवढंच. आपण या छोट्याशा ब्लॉगचा एंड करतोय. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर like करा, माझ्या चॅनलला subscribe करा आणि मम्मीला मी तुम्हाला दिलेलं गिफ्ट कसं वाटलं काय ते comment करून नक्की सांगा. Thanks for watching, take care, bye.
Thank you Nishigandha.